अय, अय, मला घरी चला ना, माघरी कोण नाही ना, मग वावरात गेली ना, चला ना मा घरात, मला दारात आपण घट मांडू ना, कधी खेळू ना.
नाही बे, तो आजीले बोलते का ते घट मांडला की लागे तर तीन लागे म्हणते पुसून द्या अन सारून द्या. का आम्ही का बाया आहो का सारवेले? तो घरी नाही, तो अंगणात नाही, तो आजीले बोलते. माझारात चला, माझारात, माझारात कोणीच काही म्हणत नाही.
काही नाही म्हणत ना माझी आजी, माझी आजी निजेला आहे ना, चाल ना, मी सांगतो ना माझ्या आजीले. अरे किसना, माझी आजी काहीच नाही म्हणत ना.
काय नाही रे बा, याच्या आजीले बोलते बा. मला म्हणते घोबड तोंड्या, मी का घोबड तोंड्या आहो का?
काय नको बोलू, खोटा बोलतो. माझी आजी तुला घोबड तोंड्या थोडी म्हणते, बांदर तोंड्या म्हणते. <laughs> याले याले बांदर तोंड्या म्हणते का किसना दादा तुले?
जाऊ दे ना बे. हा पाय. अरे सोनू, तुला माहित नाही, तू पाहुणा आहेस. त्याच्या आजी लय डेंजर आहे, लय डेंजर बाई आहे, लय डेंजर बाई आहे बाबू. ते नांदी लागा लागत नाही बाबू. ते बाबू इतके शिव्या देते ना मग की बेकार काम करते, माहित आहे का? घरी बी येते म्हटलं भांड्याले. त्याच्या आजीच्या नांदी नको लागू बाबू तू, तो घरी बी येईन बाबू भांड्याले, सांगू नको. अति नाही, अति नाही, तो गावाले डायरेक्ट मग एसटीत बसून येते ते भांड्याले. त्याच्या आजी का कमी आहे का? रत्नापुरीले अज्जात आहे, सारा गाव म्हणते ना.
नाही रे बा, बा घरी आली तर माझी आजी का कमी डेंजर आहे का? माझी आजी तर हजार डेंजर आहे, मग हजार नाही लाख लाख.
फक्त का आपली आजी का लाखो डेंजर आहे का? आपली आजी एक करोड, एक करोड डेंजर आहे बाबू. माझी आजी आहे ना, ते माझी आजीला का कमी समजतं का? अरे ती का आजी, ती काय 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 हे मोजणं चालू आहे का? हजार लाख करोड वर गेली. अहो बिचारी डेंजर आहे म्हणजे डेंजर आहे, भांडकुदळ आहे भांडकुदळ. तो आजीला तू भांडकुदळ म्हणतो का? नाही नाही, असं कसं म्हणता? माझी आजी फक्त घरातच भांडते, बाहेर नाही भांडत. माझ्या आजीला भांडकुदळ नाही म्हणायचं बाबू. माझी आजी तुले बोलणार आहे मग फोन आला की सांगतोच मी की मामाच्या गावातला कृष्णा दादा तुले भांडकुदळ म्हणते, सांगू का?
मोने मुकी राय ना किसना दादा, तिला काही डोकं नाही ना, तिला काय सांगून राहिला रे, ते मॅट आहे ना. मोने मुकाडात बस तू, तुला काही समजते का?
मग म्हणून म्हणतोय, पाय सोन्या, माघारी चाल, माझ्या घरी कोणीच काही म्हणत नाही. आणि माझी आई फराळाचं करायला नाहीतरी तुम्हाला बोलावून आणा म्हणे, तर मग चाल ना, फराळाचंही खाय मा घरी, दिवाळीचं फराळाचं आहे ना मा घरी, तुला बोलावलं ना मग आई ना लागे आम्हा दारात खेळा बी.
जा रे मग त्याच्या घरी जा, मी नाही येत त्याच्या घरी. मा दारात खेळसान तर खेळतो मी, नाही तर चाललो मी मा घरी. अबे तू चालला ना? शुभम दादा थांब ना, शुभम दादा आपण चौघ जण पाहिजे ना गड्या, मग चोर पोलीस कसा खेळशील?
जाऊ दे, जाय जाय जाय.
येणार नाही बाबू, चालला जाईन मी खरंच मा घरी.
थांब ना शुभम दादा, शुभम दादा.
अव मोने, मी शुभम नाही ना, शुभम म्हणणं तोत्रे.
जाय मग, चला जाय. तो तुला कोणाला म्हणते रे?
अय तू पाहुणी नाहीस ना मग आमच्या गावात, तरी बी आमच्या गावात येऊन आमच्या संग भांडतो. तू पाहुणी नाहीस ना तू?
मग मग मी पाहुणी नाव, मला संग भांडतो का तू? मी पाहुणी नाव ना, तर आता मला संग भांडायला नाही पाहिजे.
कसे हारे तुम्ही? थांब, माझी मामाला सांगतो की त्याला गावातले लेकरं माझ्या संग भांडतात.
ओय बाबू, ओ शुभम दादा, तिच्या नादी नको लागू, ते लढते बरं. तिला आकाय तांडव करते मग ते लढते, मग ते नादी नको लागू तिच्या. म्हणे.
ओ बाबू, मी लढतो. मग मी लढली की मा आईले सांगतो, मा आजीले बी बोलावून आणीन, मा मामाले बी बोलावून आणीन, मा आप्पाजीले बी बोलायला जाईन मी. मा आप्पाजी होती जायला बाबू आखरात, मा आप्पाजीले बोलावून आणीन मी. माझं भांजीन तर बायको ती. मी लय जोरात लढतो बाबू, मी लय जोरात लढतो. मा गावात मला कोणी नांदी लागत नाही, मी लय जोरात लढतो.
रडू नको, रडू नको, रडू नको.
हा, नाही तर मी रडतो. काय रे बा शुभ्या, जाऊ दे, त्या पोरीच्या काय नांदी लागतो का आता? ते लढली म्हणून तिला आणलं खेळायला नाही, तिला आणतच नव्हतो मी. पण तिची आई आहे ना, ते बालू आत्या म्हणे की ने म्हणे मा पोरीले ने रे खेळायले आणि तिला पाहिजे म्हणे, रडू नको देऊ तिला. बाबू, मा भरोशावर आणलं म्या तिला, फालतू रडू गिडू नको. ते आत्या मलेच म्हणीन ना मग. जाऊ दे ना बाई, येऊ दे ना. कच्च लिंबू आहे ते, कच्च लिंबू म्हणून खेळू देऊ ना शुभ्या आपण तिले. हा, कच्च लिंबू.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. हा मोनूबाई, लढू नको. हा, पाहुणी नाहीस ना तू? मग आमच्या गावातले पाहुणे रडत नाहीत.
<laughs> मी बी लढत नाही, <laughs> मला एक बी खेळू द्या हा? चला रे, चला रे, काय खेळता रे आपण? काय खेळता? तुमच्या गावात काय एवढेच लेकरं आहेत का रे? अजून लेकराला आणा बोलावून जाणो का रे कृष्णा दादा? मागच्या बारून तर लय मोठे लेकरं जमा केली तिथे. जाना अन्न समजेले बोलावून आपण खेळू ना मस्त. त्याला घरचं फराळाचं बी दे आणि लागे खेळू बी. मायने का पोत्यानं केलं का साऱ्या गावातले लेकरं बोलावून आणले? हा, तुम्ही पाहुणे हा म्हणून आईनं बोलायला सांगितलं फराळाचं करायले. मग समजायला बोलावशील तर माई तुम्हाला बी देणार नाही, म्हणून जाऊ दे ते बाकीचे लेकरं. आणि ते जाणार नाही, मग तुम्हाला बी भेटणार नाही, मला बी भेटणार नाही. सकाळी मी म्हणलं, आई चिवडा दे ना उलसात एक करंजी दे. तर माई आई म्हणे, थांब, सोनू मोनूला बोलाव ना, त्याच्या संग देतो. मला बी राहिलं ना मग.
माय, हे तर बालीचे लेकरं दिसतात. माय बाई, बाली आली वाटते. अ बालीचे लेकरं हा का रे? बाली मामाच्या घरी दिवाळीला आल्या का रे?
हाओ.
तुमच्याच तर घरच्या गाडीत आले ते. मंगेश काकाच तर गेले ते तेले घ्यायले.
हो ना, गाडी नव्हती त्याच्या घरी ताई आमच्याच गाडीले काव. आता गाडी घेतली तरी आमच्याच गाडीले काव. त्याची गाडी का हार घालून उभी करून ठेवते का काय सांगाव माय. गाडी नव्हती ताई बी मा पोराला सुचना देत निरा. गाडीत पेट्रोल टाक की नको टाकू, पैसा तर काही हातात दिला नाही. आता म्हटलं गाडी घेतली दिनू ना, तर आता मा गाडीले जरासा आराम भेटीन तरी चळ आहेच मामा गाडीले. का रे, तर मामानं गाडी घेतली तरी बी मा घरची गाडी कोण नेलती रे? तर मामाची गाडी काय झाली?
मा मामाची गाडी सर्व्हिसिंगला टाकली होती. ते सर्व्हिसिंग राहिली होती ना, आता नवीन होती दाखते एकदा केलती तर मग डबलची होती, तर ते राहिली होती, तर म्हणून मग माझ्या मामाची गाडी सर्व्हिसिंगला होती, तर म्हणून मंगेश मामाची गाडी आणली होती. नाही तर मा मामाचीच तर गाडी आम्हाला घ्यायला येत होती, पण ते सर्व्हिसिंगला गेली होती ना.
माय बाई, नवीन गाडी काल सर्व्हिसिंगला टाकली माय. खोट्या धोत्राचा. शांतीची अशी नाही, भली कपटी आहे शांती. तिला वाटलं ना आपल्या गाडीला कायले खराब करा. मग कुठून उठलं गेली तर गाडी खराब नाही होत काय? टायर घासतात, किती म्हटलं ते हँडल पलटा लागते, खराबच होते. गाडीचे पार्ट खराब नाही होत काय? चालवली तर, उभी असली तर कशी साबूत राहतात. शांती लय बदमाश आहे, एक नंबरची शाकटी आहे, तुम्हाला म्हणून सांगतो. तीनच म्हणलं अशीन त्या दिनूले की काले आपली गाडी नेतो, उभीच राहते. ने मंग्याची गाडी बरी घासते. आमच्या मंगेले तर अक्कलच नाही, बिना ताकाचं वगारू. पाय कसे शाकटे आहेत शांतीच्या घरचे, मला माहित आहेत ना. स्वतःची गाडी असल्यावर लागे माघरची गाडी नेली. एवढा शाकटेपणा त्याला वाटलं शीन. हे समदा डाव समदी अक्कल त्या शांतीचीच आहे. तिला वाटलं रस्त्यानं गाडी चालते, रस्ता होबड खोबड राहते, नाही राहत काय? फुटेल फाटेल कुठे गड्डे गुड्डे, टायर खराब नाही होत काय मग? म्हणून शांतीने नेऊन नशीन दिली गाडी. मला माहित आहे ना, समद्या अंदरल्या गोटी मला माहित राहतात. लेकरं काय सांगतात, सरी शिंगले सरी शिंगले, मला माहित आहे समजा.
चालो, चला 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 रे चला, नाही तर हे आजी अजून जासूस सारखे प्रश्न विचारत राहील तुम्हाला. तुम्हाला जर खेळायचं असेल तर लवकर चला. मला घरी आहे ते लोक तुम्हाला फरायचं भेटेल, नाही तर भेटणार नाही. मी तर चाललो, लवकर या मामांग पळत, नाही तर हे आजी साऱ्या दुनियाभराचे प्रश्न विचारत बसते तुम्हाला. एका काही धरणीत नाही बाबू. अ मोनी, पळ लवकर अतून. <laughs> भैताळ बेल नाही तर ती काय हे करू, चाल ना, आम्ही चाललो ना.
त्याच्यासाठी म्हणतो ते पोरी घेत नको जाजू कच्चे लिंबू. अरे ते कच्चे लिंबू असेच असतात, तिला माहितच नाही आपण इकडे आलो म्हणून. अ म्हणे चाल ना.
गेले का तुम्ही? असं करता मग मला सोडून जाताय ना, मी लढीन बाबू.
काय माय लेकर वजात्रेच आहेत बहिणीरा. <laughs> चाल बाई, बालीले म्हणीन ये म्हणून माघारी फरायचं करेले, नाहीतरी ही पिंकी काही घरी नाही, मीच बलावीन जरासं, मन मोकळं होते. दुसरं काय, गावातल्या तर कोणाला सांगलं तर काही नाही. आता बालीले विचारतो ना, बालीच्या भावजाईनं केवढ्याची साडी घेतली, भावानं काय केलं तर घेते का नाही घेत साडी तर. औंदा तर माय शांतीच्या घरी वावर घेतलं, गाडी घेतली. मी आता म्हणलं पोरीले दिवाळीला आणते का नाही आणत म्हणलं. पोरीले दिवाळी आणणं म्हणजे का तोंडाची गोड दिसते का तुम्हाला? मग साडी घ्या लागते, लेकरं आहेत तर लेकरेले कपडे घ्या लागतात, पावनसार करा लागते. किती म्हणलं तरी 7-8 हजारानं चुना लागते. मी तर म्हणू शांती औंदा पोरीले दिवाळीला आणणारच नाही. मग शांतीनं आणलं का बाली मनानं आली, काही ना काही माहित होते जरासं. जातो बाई आता बालीले बोलावतो बाई फरायचं करेले. तशी माई माणुसकी लय वाळून जाते. मग मी का बिन माणुसकीची हाव का?
मलेच कळते लेकी बाई घरी आली दिवाईले तर फरायले बला जात बाई. मी आता बालीले बोलावतो बाई व. गोटही कळते अंदरली वावराचे पुरे पैसे दिले का नाही दिले, गाडी दिनून घेतली का सासऱ्यानं घेऊन दिली, काही सांगताच येत नाही शांतीचं. मग अंदरून म्हणलं असेल सुनेले मागतो बापाले पैसे, मले माहित आहे शांती कशी आहे तर. वरून म्हणते आम्ही घेतली आम्ही घेतली, मागायला लागलेच ते सुनीले, म्हणून धाडलं अशीन दिवाईले. पोरगी याच्या पहिले सुनीले दिवाईले धाडलं होतं न तिनं. शांती दिसते तेवढी कमी नाही, तुम्ही लोक तिच्या गोडबोल्यातच जाता, मला माहित आहे अंदरले डाव. तिनं म्हणलं अशीन सुनीले मागतो बापाले 4-5 लाख, गाडी घेतली, इकडे गाडी घेतली अशी. मग आता बालीले बोलावतो ना मी, समदा खुलासा होते.
दादा मले बी दे ना एक हिच्यातलं.
अगं मला म्हणणं, मले काय म्हणते ग?
हो, मला पण दे ना दादा एक.
<laughs> मोठा दादा शिकवते का लहान बहीणले? <laughs> हो बरं बाई, दादा सांगते तसं ऐक. <laughs> दादा बाईच्या घरी जात जाशील का बाईले शिकवेले? हा.
मी तर जातो म्हणतो आजी, पण सुट्टीच नाही मिळत ना. स्कूलमध्ये सुट्टी असली की ट्युशनला सुट्टी नसते आणि ट्युशनला सुट्टी असली की स्कूलला सुट्टी नसते, त्यामुळे मावशीकडे जायलाच नाही मिळत.
हो ना आजी, दादाला ना मागे म्हटलं होतं ना रे दादा, माझ्या मम्मीनी पण फोन लावला होता ना तुला, तुझी मम्मी हो म्हणाली होती यायला आणि आणि आलेच नाहीत आजी, हे आमच्याकडे आलेच नाहीत.
<laughs> त्याच्या घरीच कायच आता. आजीची आबाजीची तब्येत साजरी आहे बाबू, तुझी आजी चांगला आहे आता?
नाही, तसंच आहे. आजीला चालता नाही येत ना माझ्या, तर माझी आजी जागेमध्ये बेडवरच, बेडरूम मध्येच असते ना माझी आजी.
हो रे बाबू, हा बर. तू करत असतं मग आजीला काही नेऊन घेऊन देत असतं?
हो, मी स्कूलमधून आलो की आजीच्या रूम मध्ये जातो, आजीसोबत बोलतो. काही द्यायचं असलं तर माझी मम्मीच देते, कारण माझ्या आजीला खाऊ घालायला लागते ना असं थोडं थोडं. तर मग मग माझी मम्मी म्हणते की तू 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 व्यवस्थित नाही खाऊ घालणार, सांडून जाते ना आजीच्या अंगावरती, तर म्हणून मग मम्मी खाऊ घालते. पप्पा असले तर पप्पा खाऊ घालतात.
हा, हो रे बाबू हो, तरी बी जात जा, बोलत जा हा? <laughs> जा ख्या मग आता दोघं जण. इतके मोठे पाकिट एका दमानं खाऊ नका हा, ठेवून द्या ते बाजूले, मग घंटा बऱ्यान तुम्हीच खा जा एका परी. कोणी आहे का खायले? तुम्हीच हा. हा?
हो बघ राधा, आजीने काय सांगितलं, एकदम नाही खायचं, हा ठेवून दे बाकीचं.
हो, मला पण एकच पाहिजे ना.
बाई राधा, तू याई कुठे गेली माय? तिने म्हणा तू फोन जर बाजूला ठेव आणि ये इकडे. काय करा बाई या जोसनीचं, पोरगी एवढी गुणाची आणि मायले काही अक्कल नाही. जाय बरं, आवाज दे बरं तो मायले.
माझ्या पप्पांचा फोन आला होता ना ग आजी, माझी मम्मी पप्पांसोबत बोलत आहे ना.
कसं का सकाळून तर आलता तो बाबाचा फोन. बरं बरं, तो बाप्पाचा फोन चालू आहे का? बरं माय, काही म्हणू नका, फोनाच्या मधात जाऊन म्हणशील नाही तर. राहू दे राहू दे, जा ख्या तुम्ही.
चल रे दादा, आपण तिकडे बसूया ना, जिन्यात बसू आणि तिथे बसून खाऊया.
हो चल.
बघशील बरोबर आहे ना?
आणतो ना मी.
<laughs> काय बाई, मस्त गुन्हा गोविंदानं राहतात बाई लेकरं, उलशेक भांडत नाही. लयच गुणाचे आहेत बाई माय ना तू. <laughs> पाय रे बापू हो, असं समराच बस जा, इकडे अडी अडकून बसू नका कुकडे. आता समोरच्या अंगणात बसा ना, समोरच्या अंगणात बसा. आता आबाजी येतील वावरातून. हा अंगणात बसा.
हो आजी, इथेच बसतो आम्ही अंगणात.
<laughs> बसा बसा. माय, हे जया काय करू राहिली? जया काय करू राहिली बाई तिकडे? काय नाही आई, काय नाही करून राहिली, राहू दे, तू तिकडचंच कर. हिला अजून सांगितलं तर अजून मला कल्ला करेल. पाय ना किती खकाय खाना झाला हे सामान. आई, हे इवे फावडन कोपईन हे अति काऊन ठेवलं? हे तिकडे कोठ्यातच काऊन नाही ठेवलं? आता किती पसारा झाला हा. अमाय, तू नको काढू ते बाई, राहू दे बरं, पडू दे बरं. सांग, मला वाटलंच तुला रिकामं बसा वाटत नाही का जया? आ, घरी चालू रे चालू, अति असली तर चालू चालू राहतं निरा. होय बरं इकडे राहू दे, पडू दे, कोण जात नाही तिकडे. अव ते जुनं आहे, ते पाजून घ्या लागतात, सारे खुडेल खाडेल आहेत ते म्हणून टाकले तर तिथे. आता पंच आलाच नाही येऊन गावात, नाही तर पंच आला की मग त्याच्या जोडून पाजून घेतात, त्याच्यासाठी पडेल आहेत ते. राहू दे, तू नको करू बरं, ये बरं इकडे. ओ आई, पण हा पसारा हे चुकाट्याचा देव आहे ना यानं. काय करून ठेवली हे खोली? थांब, हे सगळं बाहेर काढतो आणि काय नाही माहित नाही. पाय हा इव्याला मुठ नाही ना काही नाही, काय ठेवलं होती? आणि ताडपत्र आधी कोण ठेवलं बाबा ना? हे कोट्यात कोण नाही ठेवत तिकडे? हे पोते येतले येतात, किती फाटके फुटके पोते आहेत व, हे फेकून द्या ना. काय व माय बाई, नाही राहू दे, ते शिवून सावून होतात तयार. तुले नाही माहीत मग हरभरा आला की सोयाबीन आलं की माल भरायले पोतं कमी पडते, मग ते शिवलं की होते. फेकफाक करू नको, राहू दे. अहो आई, कायच बाई, बर मी करतो, तू जाय तिकडे बस, येऊ नको इकडे. पाय किती धुळला झाला. हं, चल होय बरं इकडे. दिवाळीला 2 दिवस नाही येता लागे बसते करत. कालही तसंच बसते ते माडी साफ करत, आजही होय बरं इकडे. घरी धंदा करतो, अति धंदा करतो निरा काय निरा निरा. तुझ्या जीवाला आराम पाहिजे का नाही पाहिजे? जर साक आली का तू? ये बरं इकडे, राहू दे बरं ते, पडू दे बरं तसाच. काय करा? हो आली. अहो आई, मी ते काढतो आणि जसं झाडून गुळून काढतो, ते खोली उघडी ठेवतो तो दिवसभर, म्हणजे ते जरसं त्याचा वाज चालला जाई. आणि ते सामान काही कामाचं नाही ना, हा ते भंगारात देऊन द्या ना, किती जमा करून ठेवलं ते. अहो बाई, शेतकऱ्याचं घर आहे, शेतकऱ्याच्या घरात तो दांगडो राहते, राहू दे ना तू. आई, मग कोठ्यात ठेवा ना, इथं काय ठेवलं घरात? तू होय बरं इकडे, राहू दे बरं तसं, बाबांना ठेवायला येते, राहू दे, पडू दे तसंच. तू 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 दिवाळी आली का साफसफाई करायला आली होती? हा पान त्या दोघी तिघी जणी मस्त तिकडे बसल्या फोन घेऊन, काय करतात काय नाही. आणि त्या मोनीने तर मस्त हातावर मेहंदी काढून बसली, ते नवरी होऊन बसली, आणि तू बसते इकडे धंदा करत. जाय बसते याच्यात, काही नको करू. काय नाही बसा लागत, मा घरी कुठे बसत असतो मी, मला घरी चालूच राहा लागते. अति जसं करू लागलं तुला तर तुला तेवढाच आधार होते. तसं मला काही बसायची सवय नाही, मा घरी चालून चालूच असतो मी. बसले तर उलटी बिमार पडतो आई मी, हातपाय दुखतात मला, धंद्यात मला काही माहित नाही पडत. <laughs> अहो माय, तरी बी आता माझ्या घरी दिवाळी आले जर सगळा रामजीवाले. हा काय म्हणते, काल सकून फोन पाहुण्याचा फोन आला तर काय काय म्हणते, येतो म्हणत का घ्यायले, बोलावलं का लागे? त्या म्हणलं लागत होतं राहतो म्हणे एखादा दिवस अजून. काय नाही घ्यायला नाही येत, तसंच केलता त्यानं फोन, काय चालू आहे कसं चालू आहे असंच विचारायले. नाही मी 2-3 दिवस सांगूनच आली ना मी की यंदा आता राहतो मी 4-5 दिवस. <laughs> महिन्यानं दिलाय ना, महिन्यानं राहते, त्याच्यानं मला काही वर नाही. तेच म्हणलं माय, म्हणलं काय सांगा माय, मग फोन आला, मी आता म्हणते म्हणते का पाहुणा येतो घ्यायले. <laughs> राय मग, नाहीतरी किती माय 2-4 वर्ष झाले जास्त का, जशी बुडी खाटल्यावर पडली तशी तुला येणंच बंद झालं ना. हा नाही तर पहिले तरी कसं म्हण 2-4 दिवस का होईना राय जात जाय. आता तर तुला राय नाही होत नाही, कुठे जाणं नाही येणं नाही काही नाही.
आता राय म्हणा त्या ननदले म्हणा बाई राहा म्हणा बाई, आता काही करा आणि माझ्या 4-5 दिवस द्या म्हणा काढून. <laughs> आल्यासारखी वाटते नाही तर ह्या दोघी चौघी जणी येत जातात, तूच नसस. कायच्या गोष्टी चालू आहेत दोघी मालिकेच्या? गुपित आहेत गुपित, तुला काऊन सांगू आम्ही? <laughs> ठेवा मग तुमच्या जवळ गुपित, आम्हाला ऐकायची नाहीत. बरं म्हटलं तो गेलेच नाही, उम्या चालला होता आई, तर त्याला सांगितली मी पाणीपुरी. बरी माय या पुरीला तर आम्ही तर म्हणतो पाणीपुरी वाल्याला द्यायला पुरलं असतं. जाय तिकडे, रोज इकडे तिकडे जाऊन खायची गरजच नाही. त्याचाच ठेला आणि हे पाणीपुरी खाणारी, त्याला बिचारायला गिऱ्हाईक शोधायची गरज नाही, घरीच कटली असती त्याची पाणीपुरी. <laughs> आई आताही बोलते ना, थांब त्या पाहुण्याला फोन लावतो आणि म्हणतो काही नका जाऊ कुकडे, फॉरेनले नाही ना, दिल्लीला नाही ना, मुंबईला नाही ना, पुण्याला नाही, मस्त गावात पाणीपुरीचा ठेला टाका आणि टेन्शन नाही. मा बहीणची हौस तरी फिटीन पाणीपुरी खायची. <laughs> हो ना, काय माहिती पाणीपुरीचं पिसा आहे बाई योगिताले लयच बहिणीला. जाय हो मम्मी, पाणीपुरी आवडते ना मला, मग मी कुठे नाही म्हणून राहिली माय खाणं.
अरे म्हटलं योगिता किती पाकिट आणू?
उमेश दादा 5 पाकिट आण, 5 पाकिट. उमाय बाई योगिता 5 पाकिटाचं काय करतो? त्या दिवशी बाबांना 2 पाकिट आले त्याच्यात असं झालं, 5 पाकिट काय काय आणून ठेवतो ते घरात? नाही नाही आण रे, आण रे उमेश दादा आण.
बरं आहे बा. अहो बाई जया बाई ते गाव पंगत देईन, तिची काय गोष्ट आहे बापा.
<laughs> काय रे उमेश दादा, आणि बाय संध्याकाळी जेवण करू नको काय, इकडे जेजू पाणीपुरी खायला.
बरं बापा मी येतो मग, फारच चांगलं. बरं आणतो मग 5 पाकिट.
पुरी पैसे दिले का त्याले? बाबू उमेश चिल्लर नसेल तर पैसे घेऊन जाय.
नाही नाही काकू आहेत माझजवळ, मी आणतो, मला पाहिजे पैसे घेशे.
नाही रे उमेश दादा, अरे काही बोलते का, थांब ना पैसे दे ना.
काय माझो का पैसे नाहीत का मग? माझोचे सरले की मागून घेईन मी तुले. राहू दे तुझ्याजवळ तुझ्याजवळचे, मी आणतो आज पाणीपुरी.
अरे दादा <laughs> सांग काय करा, त्या पोराले नसतात दंड. काय योगिता पहिलेच पैसे काढून द्या. अहो आई म्या म्हटलं त्याला सांगतो अन देतो पैसे, जाऊ दे आण देतो का लोक आहे का? पण लोक नाही पण नसतंच की नाही. बरं मग आज संध्याकाळी स्वयंपाकाचं टेन्शन नाही का? तुम्ही सगळेजण ते पाणीपुरीच खाता. तो बाबासाठी आणि माझ्यासाठी 2 भाकरी टाकतो बाई, आमचं काही होत नाही बाई त्या पाणीपुरीनं गिनीपुरीनं, आणि आम्हाला खाता येत नाही ते पचतही नाही माय बाई. तुम्ही खा जाऊ माय, आम्ही दोघांसाठी 2 भाकरी टाकतो. आणि लेकरायचं हो बाई, लेकरायले जया लेकरायले उलशी खिचडी टाकून देईन मी, राहू दे तू, भाकरी मी टाकतो, महाची नाही तरी बाबाला भाकर आवडते, मी करतो भाकरी. काय माय चालूच राहतो काय मग त्यात काय चालू, 2 भाकरी करतो मी, लेकरायची खिचडी टाकतो. राहू दे मग आता संध्याकाळी स्वयंपाकाचं टेन्शन नाही.
ए का रे अंग पण देणं मले.
मग आले का मी म्हणूनच आता बाबा वावरातून येतीन म्हणून. हो जा अंग धुवा.
उमेश का आले आलता?
ए या पोरीनं पाणीपुरी सांगली त्याले.
पैसे दिले बाई?
नाही बाबा उमेश दादा म्हणे मी सांगतो म्हणे पाणीपुरी, त्याच्या इकडून आणते तो.
<laughs> बरं बरं आणा बापा. पाहिजो पाहिजा मग ते त्याला बोलायचं खायले, नाही तर त्याला आणायला सांग, त्याला खायला ना बोलावं सांग.
नाही नाही म्हणलं त्याले. हो जा तुम्ही नानीत, मी आणतो टावेल घे अंगिंग धुवा. बाबा पेरणं झालं का चांगलं?
हो बाई जया बाई मस्त पेरणं झालं. हो अरे बा योगिता बाई पाहुण्याचा फोन आलता म्हणून योगिताचा फोन नाही लागून राहिला. मी म्हणलं मी वावरात हवा बऱ्याच पेरणं धरलं म्हटलं, मी वावरात आहो तर घरच्या फोनवर करा म्हटलं. हो तो फोनवर आलता का मग पाहुण्याचा फोन?
नाही नाही आलता बाबा, मग मलाच फोन आलता. मला फोन या लेकरीनं बंद करून ठेवता, ते गेम खेळले खेळले आणि फोन बंद करून टाकला, चार्जिंग संपली त्याची, मग मी चालू केला, मग आलता फोन.
हा तेच म्हणलं. हा बरं बरं मी अंग धुतो बा.